शेअर्सची विक्री करण्याच्या उद्देशाने विश्रामबाग येथील एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची तब्बल 86,90,263 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी महादेव उर्फ अनिल रामचंद्र जोशी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणाऱ्या दिलीप अण्णा वाडकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. सदर फसवणुकीचा प्रकार हा दिनांक 15 सप्टेंबर 1995 ते 29 ऑक्टोबर 1998 या कालावधीत घडला. महादेव जोशी हे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. त्यांची आणि संशयित दिलीप वाडकर यांची ओळख झाली होती. संशयित वाडकर यांनी फिर्यादी जोशी यांना आपण शेअर ब्रोकर म्हणून कार्यरत असल्याचं सांगितलं. तसेच त्यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे फिर्यादी जोशी यांनी विविध नामांकित कंपन्यांचे 890 शेअर विक्री करण्यासाठी त्याच्याकडे दिले. संशयितांनी दिलेल्या शेअर्सपैकी 660 शेअर्सची विक्री केली, तर 230 शेअर्सची विक्री न करता ते त्याच्याकडेच ठेवले. त्याची सध्या बाजारभावाप्रमाणे किंमत 86 लाख रुपये आहे. त्याचप्रमाणे अन्य काही शेअर्स कंपनीच्या विक्री आणि खरेदीतील 90,263 रुपये फिर्यादी जोशी यांना दिले नाहीत. वारंवार मागणी करूनही संशयित दिलीप वाडकर यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे फिर्यादी महादेव जोशी यांनी पोलीस ठाण्यात संशयित वाडकर याच्या विरोधात फसवणुकीची फिर्याद दाखल केली. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.